हनुमान जन्मोत्सवानंतर सुरू होणारा महाराष्ट्रातील एकमेव सप्ताह बघण्यासाठी मी निघालो आमच्या भजनी मंडळींसोबत shirki या गावी. तेथे गेल्यानंतर I love shirki हा नाव बघूनच काहीतरी वेगळं पण जाणवलं. प्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही गेलो मारुतीरायाचे दर्शन घेण्यासाठी. महारुद्र अवतारी मारुतीरायाचं दर्शन तर घेतलंच, पण तेथील अखंड हरिनाम सप्ताहाची परंपरा पाहून मन एकदम प्रसन्न झालं. कलश दर्शनानंतर मन भजन कीर्तनामध्ये रंगून गेला. एक युट्यूबर म्हणून माझा केलेला सन्मान एक ऊर्जा देणारा ठरला. वाढलेल्या गरमीमुळे आयोजकांनी आमच्यासाठी आईस्क्रीमची व्यवस्था केली होती.
पण आमच्या म्हणजे पूर्वजांनी असं एक हे केला की आपण या जन्मानंतर साजरा करूया का, की हे लोक आपले पंचक्रोशीतील अठरा गावातील आपल्या इथे या.
shirki गावचा जगावेगळा हा सप्ताह सोहळा, त्याची मी संपूर्ण व्हिडिओ बनवलेले आहे, ते तुम्ही नक्की बघा.
ग्रामस्थांच्या चांगले आहे.